नमस्कार, आज आपण बघणार आहोत की प्रहार दिव्यांग संघटना यांच्या कार्याला यश आले आहे. गणेश नलवाडे पाटील आणि सर्व दिव्यांग बांधव यांच्या कार्याला यश आलेले आहे. तरी त्यांनी तहसीलमध्ये ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहे. चला तर मग आपण बघूया. प्रहार दिव्यांग संघटना प्रहारचे संस्थापक अध्यक्ष मान्य बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष श्री शिवाजीराव गाडे यांच्या निर्णायक भूमिकेतून व तालुका अध्यक्ष श्री गणेश नलवाडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपोषण करण्यात आले. कन्नड तालुका प्रहार दिव्यांग संघटनेचे खंबीर नेतृत्व श्री गणेशभाऊ नलवाडे व पदाधिकाऱ्यांनी तहसील कार्यालय कन्नड येथे माननीय श्री नायब तहसीलदार साहेब व पाणीपुरवठा अधिकारी यांच्याकडे तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या प्रलंबित अंत्योदय शिधापत्रिका, ऑनलाईन न झालेल्या शिधापत्रिका व प्रलंबित संजय गांधी मासिक वेतन संचिकासाठी वेळोवेळी उपोषणाबाबत निवेदन देऊनही तालुक्यातील दिव्यांग बांधवांना न्याय मिळाला नाही. याच अनुषंगाने काल मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तालुक्यातील तमाम दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत सकाळी ठीक नऊ वाजे वाजेपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. दिवसभर अन्न पाण्याविना असलेल्या दिव्यांगांची सायंकाळी ठीक पाच वाजता तहसील कार्यालयातर्फे नायब तहसीलदार मान्य श्री राजपूत साहेब व पुरवठा अधिकारी श्री राठोड साहेब यांनी दिव्यांग बांधवांच्या आमरण उपोषणाची दखल घेत पंधरा ते वीस दिवस दिवसात वरील सर्व मागण्यांची पूर्तता केली जाईल असे लेखी स्वरूपात पत्र देऊन प्रहार दिव्यांग संघटनेच्या आमरण उपोषणाची जिल्हा सरचिटणीस श्री संजय बापू मिसाळ यांच्या भाषण व संभाषणाने सांगता करण्यात आली. यावेळी तालुका उपाध्यक्ष श्री रामहरी घुगे, सचिव श्री कैलास पाचाळ, संपर्क प्रमुख श्री अंतरामभाऊ नलावडे पाटील, शहराध्यक्ष श्री सुखदेव अण्णा मुगले, संघटक श्री केरेमामा, श्री रतन रणमाळे काका, तालुका कार्याध्यक्ष श्री कल्याण शिंदे, सहसंघटक सहसंघटक श्री विलासराव निकम, श्री रमेश पवार, विशेष सहाय्यक श्री सुनील भारुक्का कन्नड, साजेद अली सादिक अली, श्री बा बाबासाहेब दवळी, कडूनाथ राठोड, मोहल्डा तांडा चिंचली शाखा प्रमुख श्री सोनाजी गपळे, उपशाखा प्रमुख गोपाल परदेशी, मोहाडी शाखा प्रमुख श्री चौगे मामा, वाजली शाखा प्रमुख श्री सहदेवराव मुगले, रामेश्वर घुगे, अब्बू बकर शेख, दीपक श्रीखंडे, खलीलभाई कारभारी वानखडे, पांडुरंग पवार, रावसाहेब पवार, रमेश शिवलिंग आखाडे, हस्ता प्रमोद पवार, सुनील लोंढे खातखेडा, सविता माने, रेखा मोकासे, श्रीमती शोभाताई व तालुक्यातील बरेच दिव्यांग बांधव व माता भगिनी आमरण उपोषणाला उपस्थित होते. शेवटी श्री गणेश नलावडे पाटील यांनी सर्व दिव्यांग बंधू भगिनींना यापुढेही प्रहार दिव्यांग संघटनेने हाती घेतलेले दिव्यांग जनजागृती अभियान व सेवाभावी कार्यात तालुका प्रहार संघटनेला अशीच साथ मिळेल असे आवाहन आव्हान अपेक्षा करून पुनश्च एकदा एक प्रकारची कळकळीची साथ घातली व संघटित व्हा, लढत राहा. आपला तालुकाध्यक्ष श्री गणेश नलवाडे पाटील, कन्नड प्रहार दिव्यांग संघटना.